शिवसेना ठाकरे गटातील प्रभावशाली नेते केसरी पैलवान कुस्तीपटू चंद्रहार पाटील यांनी अखेर पक्षाला रामराम ठोकलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीवर हल्लाबोल केलाय.
राज्यातील कुस्ती विश्वात डबल महाराष्ट्र केसरी म्हणून प्रसिद्ध असलेले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील तरुण नेते चंद्रहार पाटील यांनी अखेर पक्षाला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश सोहळा ठाण्यात मोठ्या जल्लोषात पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित होते. पक्षप्रवेशानंतर बोलताना चंद्रहार पाटील म्हणाले, एक नकली आखाडा सोडून खऱ्या आखाड्यात आलो आहे. माझ्या या निर्णयामागे केवळ वैयक्तिक राजकारण नाही, तर क्रीडा क्षेत्राला आणि विशेषतः कुस्तीला न्याय मिळावा यासाठी मी हा निर्णय घेतला आहे. महाविकास आघाडीच्या ढोंगी धोरणांवर होता. ज्या पद्धतीने काही नेत्यांनी शेतकऱ्याच्या पोराला डावलून घराणेशाहीला पुढे रेटले, त्या विरोधात मी उभा राहिलो, असा आक्षेप त्यांनी यावेळी महाविकास आघाडीवर घेतलाय. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत मला काँग्रेसचा विरोध असूनही उद्धव ठाकरेंनी उमेदवारी दिली होती, मात्र पक्षात अंतर्गत संघर्ष आणि दिशाहीन नेतृत्वामुळे पराभव झाल्याचं त्यांनी सांगितलं. पाहुयात त्यांनी पाहुयात त्यांनी महाविकास आघाडीवर केलेली टीका.
साठ हजार मतदान पडलं, हे माझ्यासाठी खूप मोठा आकडा आहे शेतकऱ्या पोरासाठी. तुम्ही आज सर्व राजकारणामध्ये काम करता, हे साठ हजार आकडा कमी आहे हा मला पण समजतोय, पण ह्या साठ हजार मताचं रूपांतर तुमची जर खरोखर ताकद साहेब मला दिली तर ह्याचं रूपांतर साठ हजाराचं सहा लाखामध्ये येणाऱ्या काम करण्याची ताकद चंद्रहार पाटलामध्ये एवढी सगळी विश्वास या पुढच्या जनतेला आहे. साहेब, खरोखर आज आपल्या नेतृत्वाखाली करण्या काम करण्याचं मी आपण अनेक वेळा आपण तुमच्यावर चर्चा केली, माझ्या कुस्ती क्षेत्रातले असतील, क्रीडा क्षेत्रातले असतील, प्रश्न मी आपल्या समोर मांडले. वेळोवेळी असताना अनेकांचा रोष आला ह्या शिवसेनेतून त्या शिवसेनेत जाण्याचं कारण काय, पण मी त्या शिवसेनेमध्ये असताना किंवा महाविकास आघाडीत असताना सुद्धा आंदोलन केली, उपोषण केली, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन भेटलो, पण कुठलाही माझा प्रश्न मार्गी न लागल्यामुळं मी आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांनी आज आपल्याला जो शब्द दिलेला आहे क्रीडा क्षेत्रासाठी, त्या शब्दामुळेच आपण आज मी कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही साहेब. आज तुमच्याकडे कुठलं पद मागितलेलं नाही, मला कुठल्या पद पदाची अपेक्षा नाही, कारण मी दोन वेळा महाराष्ट्र केसरी आहे. चंद्रहार पाटील महाराष्ट्रात काय ब्रँड आहे समोर सगळ्यांना कल्पना आहे.
उमेदवार निवडून येत असतो. मला साठ हजार म्हटल्यानंतर ती पण लक्षात येते. पण आज शेतकऱ्याचा पोरगा सर्व
कारण साहेब, मी आज आपण राजकारणातले मुख्यमंत्री होता, आज उपमुख्यमंत्री आहात, भविष्यात परत मुख्यमंत्री होताल, पण मी माझ्या क्षेत्रातला, कुस्ती क्षेत्रातला ह्या महाराष्ट्राचा दोन वेळा झालेला मुख्यमंत्री आहे माझ्या क्षेत्रामध्ये.
दिग्गज नेते मंडळींपुढे खरं अभिमानानं नाव
त्यामुळे मला कुठल्या पदाची अपेक्षा नाही, पण भविष्यात तुम्ही जर कुठं काम करण्याची जर संधी दिली तर ती प्रामाणिकपणे, कारण साहेब आम्हाला लाल मातीनं कष्ट करणे, संघर्ष करणे आणि प्रामाणिकपणाने वागणे, पंधरा वीस वर्ष मातीमध्ये प्रामाणिकपणाने कष्ट केले म्हणून महाराष्ट्र केसरी या पदापर्यंत पोहोचलो.
शेतकऱ्यांच्या पोराला पराभव करण्यासाठी सर्वजण महाविकास सगळी समोर उभं राहायचं.